जे कॉलेज आहे ते अगदी ग्रामीण भागात आहे आपलं. आता या ठिकाणी प्रत्येकजण चांगल्याच घरातील असेल असं नाही. आज भरपूर विद्यार्थी माझ्याशी बोलतात, सर मला तुम्हाला तुमच्याकडे काउन्सिलिंगला यायचं आहे, परंतु तुमची काउन्सिलिंगची फीज मी देऊ शकत नाही. सर, त्यांच्याकडे ना काउन्सिलिंगची फीज हजार रुपये द्यायला सुद्धा नसते.
ओके.
मग असे विद्यार्थी डायरेक्टली आता तुमची जर जरी फिफ्टी पर्सेंट त्याला स्कॉलरशिप भेटली तर त्याला काय पासष्ट ते अडुसष्ट हजारापर्यंत, सत्तर हजारापर्यंत फीज येईल खूप तर खूप, पण तो सत्तर हजार ॲट ए टाइम देऊ शकत नाही. मग अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय मदत करता?
आहे ना, बेसिकली हे ग्रामीण कॉ ग्रामीण भागातील कॉलेज आहे आणि येणारी मुलं आणि ह्या कॉलेजची सुरुवातच पद्मश्रींनी केलेली आहे.
बरोबर.
त्यांना ह्या सर्व गोष्टीची व्य- व्यवस्थित जाण होती आणि त्यामुळंच अ, फीजबद्दल असं मुलांच्या मागे असं फारसं कॉलेज लागत नाही. त्यांना दोन ते तीन टप्प्यात भरण्याची प परमिशन असते. तर त्यामुळे कमी फीज असूनसुद्धा त्याला जर टप्पे पाहिजे असेल फीज भरण्यामध्ये, मेट्रो सिटीमध्ये ही सुविधा उपलब्ध नसते जे आपल्या कॉलेजमध्ये हे, कारण की हे कॉलेज ग्रामीण विद्या बेसिकली ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी ओपन करण्यात आलेलं आहे.
नाही, बरोबर.
त्यामुळं ग्रामीण विद्यार्थ्यांचे जे जे इश्यू आहेत ते इथे सर्व सॉर्ट आउट होतात.
बरोबर, म्हणजे आपण या ठिकाणी फीजमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना टप्पे टप्पे Very nice.
एक टप्प्या टप्पे देतो.
म्हणजे हे ऐकून खूप छान वाटलं, कारण मी ज्यावेळेस बघतो की अम, अ, खूप सारे नामांकित कॉलेजेस आहेत, ते सुरुवातीला फीज घेतल्याशिवाय तर ऐकतच नाही.
बरोबर आहे.
बरोबर. सो काही नवीन विद्यार्थी आहेत सर, अ, ज्यांना आता फीजबद्दल भरपूर सारी क्लिअरिटी झाली आहे, परंतु ते वेट करताय ॲडमिशन प्रोसेसचा. मग आता या ॲडमिशन प्रोसेसबद्दल आपण काय बोलाल?
नाही, आप- इथे ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर आपण Pravara Engineering College मध्ये सुरू केलेलं आहे आणि जर कोणाला पण अ, याच्याबद्दलचं मार्गदर्शन पाहिजे, कारण की बरेच वेळा हे मार्गदर्शन फार महत्त्वाचं असतं, कारण की आमच्या ऑब्झर्वेशनमध्ये असं आहे की मुला जर बरेच वेळा हे सायबर कॅफेवरून हे फॉर्म वगैरे भरतात, जी प्रक्रिया होते, प्रक्रियेमध्ये दोन टप्पे असतात. पहिला टप्पा म्हणजे आपलं स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घेणे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर एक मेरिट लिस्ट लागतं आहे गव्हर्नमेंटकडनं आणि त्या मेरिट लिस्ट नंतर ऑप्शन फॉर्म भरायचे असतात.
हं.
तर बऱ्याच वेळा मुलं एक तर रजिस्ट्रेशन करतानाच बऱ्याच चुका करतात, बरेच म्हणजे प्रॉपर सर्टिफिकेट भरल्या जात नाही किंवा काय, त्याचं मग त्यांना अ, पश्चाताप करावं लागते ते ड्युरिंग, कारण की स्कॉलरशिप भेटणारी ती भेटत नाही बरेच वेळा, असं होऊ शकतं.
ओके. हं.
तर त्यामुळं प्रॉपरली गायडन्स या रजिस्ट्रेशन करताना आणि दुसरा महत्त्वाचा टप्पा म्हणजे ऑप्शन फॉर्म भरताना मुलांना बरेच वेळा मुलं हे ऑप्शन फॉर्म भरताना चुकतात आणि त्यामुळं तिथे त्यांना प्रॉपर गायडन्स होणं फार गरजेचं असतं आणि म्हणून त्यासाठीच आम्ही इथे प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन काउन्सिलिंग सेल सुरू केलेला आहे.